श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी प्रकट दिन अशी आहे श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची कथा. श्री स्वामी प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवा नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करतो शक्य, एक क्षणात भिवू नकोस, मी पाठीशी आहे, असे सदा सांगतो आम्हास स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रकट दिनाविषयी खरी हकीकत. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच माहिती नाही. पण स्वामी सूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवानुसार आपल्याला समजते की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकट दिनाची हकीकत अशी आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किमी अंतरावर छेली खेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक राजा लहान मुलगा आपला भाऊ आणि भावजय बरोबर राहत होता. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंह खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःच घेऊन खेळत असे. एक दिवस असे जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवायची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंहला कारण बोलावून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चित्रशुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने हाही दिवस तिथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायला हवं आहे. आणि तोवर तो सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा, रोज मी तुझा डाव खेळतोय पण आज नाही. रोज मीच खेळतोय, आज तू खेळायचं. बस इतके त्यांच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कोपाला लागले. सर्वत्र ढग गजमजू अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती. ती तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्याच ठिकाणी धरती दुभंगून लागली. एका 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तिचे दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंह गोट्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्यांना गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे देऊन वचन तिथून ते गुप्त झाले. तो विजयसिंह तिथेच होता. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापुरापासून 12 किमी जवळपास 24 किमी अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंकाही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण योगीराजाचा उलगडा असा झाला. कोकणातील हरिभाऊ हे अक्कलकोटला आले होते. ते काही दिवस अक्कलकोटमध्येच राहिले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले, सांगितले की आजपासून तू माझा सूत झाला आहेस, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐच्छिक कामासाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोयस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरवून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यानात आले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले. हे काय चाललंय त्यांना काही क्षणापुरते समजले नाही आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंह म्हणाले, दुसरं तिसरं कोणी नाही तर ते स्वामी सुताचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली. स्वामींचा प्रकट दिन का साजरा करतो, कोणी प्रथा काढली, ते आता आपण जाणून घेणार आहोत. जर अजून पण तुम्ही स्वामी आई तू ग्रेट आहेस अशी कमेंट केली नसेल तर पटकन करून घ्या. पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सूत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामी सूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामीचे उत्तर होते की बाळा, बळ मी संदेह ज्या प्रगटलेल्या दिनाचा उत्सव करत आहेत. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिषी वैद्य पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली, मी माझी कुंडली बनवत. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं.
आणि काही दिवसानंतरच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटाचा मजकूर वर प्रमाणे होता. तर ते ती कुंडली घेऊन स्वामीपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणायची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खूप आणि नानाचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातावर त्याच्या ठेवला आणि त्याच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकट ज्ञानाचा मान्यता दिली आणि त्यांचा प्रसाद म्हणून नाना रेखीच्या हातावर विष्णुपद उमटले. आणि आजही स्वामींची कुंडली स्वामीच्या अहमदनगरच्या मठात अजून पण जशाची तशी आहे. स्वामी समर्थ महाराज कार्दली वनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, ओळख लपून चंचल भारती दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी आई तू ग्रेट आहेस असे कमेंटमध्ये नक्कीच लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठा महापर्वणी. आजच्याच दिवशी हा अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्व पुण्याईने आपल्याला प्राप्त झाला होता. या भूतलावर अवर्तनीय होऊन सर्व जगावर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा आज प्रकट दिन वा जयंती उत्सव आहे. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रसाद करणारा आहे. सूर्याला तेज पुरविणारा आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारा तेजस्वी मायासागराचा धनी असलेला आपला श्री स्वामीदेव यालाच चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071 इसवी सन 1149मध्ये छेली या खेडेगावी प्रकट झाला होता. आपल्या परब्रह्माचा जन्म जेवढा आश्चर्यकारक आहे त्यापेक्षा लाख पटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवन चरित्र आहे. हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे की इसवी सन 1149 ते 1878 हा स्वामींचा अवतार काळ मानला जातो. परंतु 1149 पूर्वी आणि 1878 नंतर ही हृदयवृत्त रूपांतर स्वामींची लीला चालून होती व आजही चालूच आहे. तेव्हा स्वामीच्या चारित्र्याचा शोध घेणे हे सूर्याला गवसणी घालण्यासारखे महाकठीण कार्य आहे. तरीसुद्धा दयासागर स्वामींनाच शरण जाऊन आपण स्वामींचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामी समर्थ सूत महाराजांच्या पुढील अभंगातून पाहूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवतरला दीनभक्ताच्या काजाला, छेली खेड्या ग्राम माझी झाला अवतार हा सहजी. गोठी खेळण्याचा रंग तेव्हा मनी झालो दंग, तेथे होता विजयसिंह आता तेथे करूया रंग. गजानंद आनंदला पाहुनिया त्या खेळाला, नाचता ती चहुकोनी नुपुरे वाजी चरणी. गोटीचा गोटीचा हा वाद, हरीचा सहन्याचा छद, हसू लागले वक्रतुंड हलवुनी प्रती महासोंड. विष्णू स्तंभी प्रकटले दत्त गोटी फोटुनी आले, माझ्या स्वामींच्या चरणी कंप होतसे धरणी. श्री स्वामी समर्थ. गोटी विजयसिंह मारी, दुसरे गोटी होय करी, गोटीचा हो पडला ढीग, चकित झाला विजयसिंह. गोटी स्वामी माया झाली, स्वामी हस्ती ती शोभली. गोट्या झाल्या रानोमाळ, काय मौजेचा हा खेळ. एक प्रहर खेळ झाला, स्वामी समर्थ दाविली ती लीला. स्वामी सूत म्हणे झाला अवतार भक्तांच्या काजाला. आपल्या यावरील अभंगात स्वामी सुतांनी स्वामी प्रकट दिनाच्या प्रसंग वर्णन केला आहे. स्वामी सुतांनी स्वामीच्या प्रकट दिनावर भाष्य करणारे अनेक अभंग लिहिलेले आहेत, जे आपण पाहिले आहेत. त्यापैकी हा एक आहे, ज्यातील स्वामी प्रकट दिन सोहळा आपण आज पाहणार आहोत. या अभंगाच्या सुरुवातीला स्वामी सुतांनी जो दत्त हा शब्द वापरला आहे तो स्वामी महाराजांनी वापरला आहे. तर दत्त महाराजांनी अभंगाच्या मध्ये दत्त गोटी फोडून आले हा उच्चार केला आहे. स्वामी सुत म्हणतात, माझा स्वामी जो अवतरला आहे तो केवळ भक्ताच्या कल्याणास्तव, भक्ताचा सांभाळ करणे, धर्माचे रक्षण करणे आणि अधर्माचा सर्वनाश करणे हेच भगवंताचे प्रमुख कार्य असते. याच कारणासाठी तो आपले नाव रूप बदलून अवतार धारण करत असतो. पण यावेळी परब्रह्माने स्वतःच येणे केले आहे. त्यांनी कोणताही अवतार धारण केला नाही किंवा इतर कोणत्याही देवताला पाठवले नाही, तर प्रत्यक्ष पूर्ण परब्रह्म स्वतः यावेळी आपल्या मूळ रूपात अवतर्ण झाले आहेत. स्वामी सूत सांगतात, ही घटना कुरुक्षेत्र हस्तिनापूर जवळील छेले या खेडेगावी घडली, जेथे हा परब्रह्म अगदी सहजतेने प्रकट झाला. सहजतेने शब्द वापरण्यामागचा उद्देश स्पष्ट दिसून येतो की अवतार नवमास मातेच्या उदरी राहून प्रसूतीपीडा सहन न करता झालेला आहे. म्हणजेच धरती दुभंगून 8 वर्षांचा बालक मूर्ती प्रकट झाली. परब्रह्म 8 वर्षाच्या बालक स्वरूपात अवतर्ण होण्यामागचे कारण स्वामी सूत आपल्या अन्य एका अभंगात सांगतात की हस्तिनापूर नजीक छेलीग्रामी भगवंताचा परब्रह्म विजयसिंह या गोटीला भगवंत मानून खेळत होता. विजयसिंगे ही गोष्ट वटवृक्ष छायेस गोमटी भगवंत मानोनिया जगजेठी मांडोनिया खेळत असे. नाव घेऊनी भगवंताचे गोटी आहे कौतुक त्यांचे. असा खेळ तो बालक खेळत असताना पुढे काय करत आहे पहा. एकटाच बोले आपोआपसात, म्हणे देव बाप खेळ गेवी. असे म्हणत तो बालक स्वतःचा आणि भगवंताचा असे दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. आपण ही परमेश्वर वेगळे आहोत ही भावनाच त्याच्या समजून आली नव्हती. तो हा खेळ खेळत होता. शेवटी अशा निष्पाप आणि निर्मळ मनाच्या बालकाचे अंतःकरण ओळखून आणि आपली प्रकट होण्याची योग्य वेळ आली आहे हे जाणून स्वामींनी प्रकट होण्याचे ठरवले. एकदा प्रकट होण्याचे ठरवले की मग क्षणाचाही विचार न करता स्वामी महाराज हे भगवंत स्वरूपात नित्य मग्न झालेल्या 8 वर्षाच्या विजयसिंहाच्या निमित्ताने वटवृक्षाच्या झाडाखाली असलेल्या श्री गणेशाच्या साक्षीने परब्रह्म स्वरूपात प्रकटले. प्रकट झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या विजयसिंह या भक्तासोबत गोट्या खेळण्याची लीला दाखवित होते. या खेळात काही वेळाने अन्य 2 बालकही सामील झाले. आता स्वामी महाराज विजयसिंह, रामसिंह आणि हरिसिंह असे चौघे खेळून हा गोट्यांचा खेळ खेळत होते. यातील हरिसिंग हाच पुढील जन्मात हरिभाऊ म्हणून जन्माला आला व स्वामीसूत होऊन आपल्या मागील जन्मातील आठवणी कथन करू लागला. खेळताना स्वामी महाराज खूपच हट्ट करत होते, आपल्या मर्जीप्रमाणे वागत होते. स्वामींचा हा मनमानी खेळ व खेळेखोरपणा पाहून त्या वडाखाली असलेल्या मंदिरात श्री स्वामी वक्रतुंड गणेश हा स्वामींच्या या अद्भुत लीलेचे कौतुक कौतुक करत मोठमोठ्याने हास्य करत देवळातून बाहेर चालत आला. बाहेर येऊन तोही लाला मौजेनी पाहत उभा राहिला. सर्वजण गोटी खेळण्यात दंग झाले.
स्वामी महाराज ही मोठ्याने हास्य करत अगदी लहानाहून लहान होऊन तल्लीन होऊन हा खेळ खेळू लागले. श्री गणेश भगवंत आपली सोंड प्रेमाने दगदगा हलवून मोठमोठ्याने हास्य करत या खेळाचा आनंद घेत होते. मुलांचा दंगा व स्वामींचा आणि गणेशांचा हास्य आवाज ऐकून इतर देवतांनाही याबद्दल कुतूहल निर्माण झाले. आकाशात उभे राहून सर्व देवता हा अजब खेळ पाहत गर्दी करत होते. तेवढ्यात मुलांच्या आजूबाजूला असलेल्या मंदिराच्या एका खांबातून श्री भगवान विष्णू प्रकट झाले. तर स्वामींनी फेकलेल्या एका गोटीमधून श्री दत्तात्रय भगवान गोटी फोडून बाहेर आले. स्वामींच्या या कृत्याने धरती माता कंप पावू लागली. तशा मग ईश्वर देवताही आकाशातून हा दिव्य खेळ पाहत पुष्पवृष्टी करत होते. यक्ष, गंधर्व, किन्नर नृत्य करत होते. हे होत असतानाच विजयसिंह स्वामींची एक गोटी जिंकत होता. लगेच स्वामींच्या हातात एक एक नवी गोटी देत होती. थोड्या वेळाने तिथे गोट्यांचा खूप मोठा ढीग जमा झाला. हे दृश्य पाहून विजयसिंह चकित होऊन गेला. स्वामी मायेने सर्वत्र गोटी दिसू लागली. शेवटी तीच स्वामींच्या हातात ही शोभून दिसू लागली. आजूबाजूला सगळीकडे रानोमाळ गोट्याच गोट्या दिसू लागल्या. हा खेळ पाहून सर्वजण मौज करत होते. संपूर्ण एक प्रहर भर हा खेळ स्वामींनी खेळून एक आगळी वेगळी लीला सर्वांना दाखवली. सर्वत्र मीच आहे, मी सर्वव्यापी आहे, हा संदेश स्वामींनी प्रकट होऊन दिला. प्रकट होताच गोट्यांचा खेळ खेळून परब्रह्माने आपण ब्रह्मांडनायक असून या गोट्यासारखे अनंत ब्रह्मांड माझ्या हाती असून मी त्यांच्याशी हवे तसे खेळतो. माझ्या इच्छेशिवाय काहीही घडू शकत नाही, हाच बहुमोल संदेश दिला आहे. स्वामींच्या हातातील गोटी विषयी असाच एक प्रसंग सूरसेनांनी 2015मध्ये आला आहे. तो पुढीलप्रमाणे. श्री स्वामी समर्थ हातातील गोटीविषयी म्हणाले, असे संख्या तुला पाहायचे आहे का? ते काय आहे? असे म्हणून स्वामींनी ती गोटी खाली टाकली. तक्षणी गोटी ब्रह्मांडरूप होऊन तिचा स्फोट झाला. ब्रह्मांडाचे अधिक व्यापक दर्शन त्यात होऊ लागले. सहजतेने श्री स्वामी देवांनी ते ब्रह्मांड आपल्या बोटात ओढून घेतले. तेव्हा ती पुन्हा गोटीत दिसू लागली. तेव्हा ती परब्रह्ममूर्ती पुढे म्हणाली, आम्ही हे धरून आहोत तोपर्यंत आहे, आम्ही सोडले की सारे संपले. हा रोमांचकारी प्रसंग श्री स्वामी महाराज व परमपूज्य मामासाहेब देशपांडे यांच्यामधील असून श्रीपाददेव मंडळ पुणे या संस्थेचे अध्वर्यू शिरीषदादा कवडे यांच्या बरोबरील चर्चेवेळी समजलं.
स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांनी प्रकट होऊन आपली पहिली लीला ही मुलांना दाखविली. यावरून स्वामींना बालकाविषयी आपले ममता व स्नेह यांची जाणीव होते. भक्त प्रल्हाद, ध्रुवबाळ, उपमन्युबाळ यांनाही परमेश्वर भेटला. मात्र यासाठी त्यांना कठोर परिश्रम व दीर्घ स्वरूपाची साधना करावी लागली होती. येथे मात्र विजयसिंहाला अगदी सहजतेने आणि ते ही स्वामी प्रमाणेच बालक स्वरूपात प्रत्यक्ष परब्रह्म भेटला, त्यांच्याशी खेळला. यावरून परब्रह्माचे अथांग करुणा स्वरूप प्रकट होते. त्यांची निर्मळ आणि निस्वार्थ भक्ताप्रती असणारी ओढ लक्षात येते. तेव्हा आपणही आपले मन निर्मळ आणि निस्वार्थ ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करावा, म्हणजे आपल्यालाही स्वामी महाराज आपलेसे करतील. हीच शिकवण देणारा आजचा अभंग आहे. स्वामी महाराजांनी या मुलांचा उद्धार केल्यानंतर मग छेली या गावातील लोकांचा उद्धार केला. येथील ग्रामस्थांना अनेक लीला दाखवल्या. स्वामींच्या आगमनाचे छेली गाव हे गोकुळ बनले. हे ज्या गोकुळामध्ये वासियांना भगवान श्रीकृष्णामुळे प्राप्त झाले, तेच भाग्य छेली वासियांना स्वामी कृपेने मिळाले. स्वामींच्या नाना लीला, असंख्य खेळ यांचे साक्षीदार होण्याचे महत्त्व मिळवण्यापुढे छेली वासीय लोकांचे भाग्य विलक्षणच बनले. पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे तीर्थक्षेत्र बनलेल्या छेली गावाचे दैवत श्री स्वामीदेव मात्र आपला मुक्काम अन्यत्र हलवण्याचा निर्णय घेतला. तेव्हा मग येथील ग्रामस्थाचे कल्याण करून व त्यांना सत्यबोध करून स्वामी महाराज आपल्या पुढील भ्रमंतीला निघाले. तेव्हा छेली ग्रामस्थांच्या दुःखाला पार उरला नव्हता. जो अवस्था श्रीकृष्णांच्या गोकुळ सोडण्याच्या वेळी गोकुळ वासियांची झाली होती, त्याहूनही बिकट अवस्था छेली ग्रामस्थांची झाली होती. पण काहीही झाले तरी परब्रह्म आता मागे परत फिरणार नव्हते. त्यामुळे जड अंतःकरणाने सर्वजण आपल्या घरी परतून स्वामी विरह दुःखात अखंड बुडाले. इकडे स्वामी महाराज छेली गावातून निघून थेट हरिद्वारास गेले. पुढे ऋषिकेश येथे जाऊन तेथील पुरोहितामधील हरिहर भेद नाहीसा केला. हरी वेगळा आणि हरी म्हणजे शिव वेगळा नसून हे दोन्ही एकच आहेत यांचा दाखला देऊन तेथील काही भक्तांना आपले विश्वरूप दाखवले. त्यानंतर मग हिमालय पर्वतावर काही काळ निवास करून तेथून पुढे मग रुद्रप्रयाग, देवप्रयागाला गेले. त्यानंतर मग काशीक्षेत्र स्वामींनी काही काळ निवास केला. त्यानंतर मग बद्रीनाथ व केदारनाथ इथे भ्रमंती करून स्वामी पुढे सोमप्रयाग, नरनारायण स्थान येथून पुढे मग मानस सरोवर येथे गेले. तेथे काही काळ वास्तव्य करून मग स्वामी तेथून पुढे चीन आणि तिबेट या प्रदेशात गेले. तेथून पुढे मग नेपाळ येथील पशुपतीनाथ येथे काही काळ निवास केला. पुढे नंतर जगन्नाथपुरी, द्वारका, गिरनार पर्वत, कलकत्ता, रामेश्वर, हैदराबाद, मुंबई, अंबेजोगाई, राजूर, पंढरपूर, हुमनाबाद, मोहोळ, मंगळवेढा, सोलापूर अशी भ्रमंती करत करत शेवटी अक्कलकोटी आले व तेथे स्थिर झाले. स्वामी महाराज अक्कलकोटी आल्यानंतर त्यांनी केलेल्या लीला व तेथील चरित्रे हे बऱ्यापैकी उपलब्ध असल्यामुळे याबाबत जास्त काही लिहिण्याची आज आवश्यकता नाही. पण स्वामी महाराजांच्या छेली गावापासून ते अक्कलकोटी येईपर्यंतच्या प्रवासासंबंधी व चरित्रासंबंधी खात्रीशीर आणि सूत्रबद्ध माहिती उपलब्ध नसल्यामुळे याबाबतीत नेहमीच मत मतांतरे होत असतात. परंतु अक्कलकोटमध्ये स्वामींचे जवळजवळ 23 वर्ष वास्तव्य होते आणि या काळात स्वामींनी दाखवलेल्या लीला, आपले सामर्थ्य, आपला सर्वेश्वराधिकार या गोष्टी पाहतात स्वामी महाराज हे पूर्ण परब्रह्म स्वरूप होते. याबाबतीत मात्र सर्वच चरित्रकारात एकमत आहे. आपण ही गोष्ट स्वामींच्या स्वरूपाबद्दल व शक्ती सामर्थ्याबद्दल स्वामी वैभव दर्शन भाग 1 मध्ये वास्तविक माहिती घेतल्यामुळे इतर मत मतांतरे यात न गुंतता स्वामींच्या सर्वेश्वर आणि पूर्ण परब्रह्म स्वरूपावर दृढ श्रद्धा आणि निष्ठा ठेवून आपली पुढील आध्यात्मिक वाटचाल करावी आणि स्वामी महाराजांना पूर्णपणे शरण जावे. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी प्रकटकाल इसवी सन 1856 1878 हे इसवी मान्यता 19व्या शतकात होऊन गेले. महाराष्ट्रातील अक्कलकोट येथील दत्तप्रसंगातील एक थोर संत होते. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले अशीही बऱ्याच भक्तांची श्रद्धा आहे. श्री नरसिंह भाग असून श्रीशैल्य मजवळील कर्दळी वनातून आलो आहे. हे स्वामीच्या तोंडचे उद्गार ते नरसिंह सरस्वतीचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट संप्रदाय दत्त संप्रदाय भाषा मराठी. महाराष्ट्र व कर्नाटकात दत्त संप्रदायाचा प्रसार. प्रसिद्ध वचन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संबंधित तीर्थक्षेत्र अक्कलकोट, गाणगापूर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.